दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरतीची जाहिरात / अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या राज्य शासकीय अधिकारी / कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत. महाराष्ट्र शासन, उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभाग, दिनांक 28 जून 2024. प्रस्तावना. केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी याची नियुक्ती म्हणजेच अपॉइंटेड ज्या पदावर किंवा रिक्त जागेवर करण्यात आली आहे व ज्याची जाहिरात / भरतीची / नियुक्तीची अधिसूचना नवीन निवृत्तीवेतन योजना लागू करण्याच्या अधिसूचनेच्या दिनांकापूर्वी म्हणजे दिनांक 22/12/2003 पूर्वी निर्गमित झाली आहे व जी दिनांक 1/1/2004 रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत दाखल झाले आहेत व ज्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती योजना लागू झाली त्या केंद्र शासनाच्या अधिकारी / कर्मचारी यांना केंद्रीय नागरी सेवा निवृत्ती नियम 1972/2021 लागू करण्याचा एक वेळ पर्याय म्हणजेच वन टाईम ऑप्शन देण्याबाबत केंद्र शासनाच्या निवृत्तीवेतन व निवृत्तीवेतन धारकांचे कल्याण विभागाच्या संदर्भाधीन क्रमांक 2 येथील कार्यालयीन ज्ञापनान्वये निर्णय घेण्यात आला आहे. 2. केंद्र शासनाच्या उपरोक्त निर्णयाच्या धर्तीवर राज्य शासनाच्या सेवेत जे अधिकारी / कर्मचारी दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त करण्यात आले आहेत, तथापि त्यांची पदभरतीची जाहिरात अधिसूचना दिनांक 1/11/2005 पूर्वी निर्गमित झालेली आहे, अशा राज्य शासकीय अधिकारी / कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1998 व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय म्हणजेच वन टाईम ऑप्शन संदर्भाधीन क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये देण्यात आलेला आहे. या निर्णयानुसार उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील औद्योगिक सुरक्षा व आरोग्य संचालनालयातील अधिकाऱ्यांचे अर्ज / विकल्प शासनास प्राप्त झालेले आहेत. सदर अधिकाऱ्यांची नियुक्ती महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या जाहिरात क्रमांक 3 मधील पदसमूह 5 दिनांक 30/9/2005 अन्वये सहाय्यक संचालक औद्योगिक सुरक्षा व आरोग्य महाराष्ट्र कारखाने निरीक्षण सेवा गट ब या सरळ सेवा भरतीसाठी घेण्यात आलेल्या एकत्रित स्पर्धा परीक्षेच्या जाहिरातीद्वारे करण्यात आली होती. उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाच्या दिनांक 25/10/2007च्या शासन निर्णयान्वये औद्योगिक सुरक्षा व आरोग्य संचालनालयात सहाय्यक संचालक गट ब या पदावर नियत वाटप करण्यात आले. 4. सबब सदर अधिकाऱ्यांना वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 2/2/2024 मधील तरतुदीनुसार महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1998 व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. याबाबत पुढीलप्रमाणे शासन आदेश देण्यात येत आहेत. शासन आदेश. उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागांतर्गत खालील विवरणपत्रात नमूद करण्यात आलेल्या सहाय्यक संचालक गट ब औद्योगिक सुरक्षा व आरोग्य या संवर्गातील अधिकाऱ्यांना वित्त विभागाच्या दिनांक 2/2/2024 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1998 व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यात येत आहेत. 2. वरील अधिकाऱ्यांनी जुनी निवृत्तीवेतन योजना व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय विहित मुदतीत सादर केलेला आहे. 3. वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 2/2/2024 नुसार वरील विवरणपत्रात नमूद केलेल्या अधिकाऱ्यांना जुनी निवृत्तीवेतन योजना व अनुषंगिक नियम लागू करण्यात येत असल्यामुळे त्यांचे नव्याने भविष्य निर्वाह निधी GPF खाते तात्काळ उघडण्यात यावे. तसेच सदर अधिकाऱ्यांचे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली NPSमधील खाते बंद करून त्यातील कर्मचाऱ्यांच्या हिश्श्याची रक्कम देय ऑब्लिक अनुज्ञेय व्याजासह संबंधित कर्मचाऱ्याच्या नव्याने उघडण्यात आलेल्या भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा करावी. 4. तसेच संबंधित अधिकाऱ्यांच्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन NPS खात्यातील राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम देय ऑब्लिक अनुज्ञेय व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करण्यात यावी. 5. याकरिता संचालक, औद्योगिक सुरक्षा व आरोग्य संचालनालय, मुंबई तसेच संबंधित आहरण व संवितरण अधिकारी व नियंत्रक अधिकारी, लेखाशाखा यांना प्राधिकृत करण्यात येत आहे. 6. सदर शासन आदेश महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने करणसिंग प्रेमसिंग पाटील, क. प्रे. पाटील, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझे अशाच प्रकारचे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.